नागपूरची एक संस्था आपल्याला माहिती आहे का, जी निरलसतेनं निर्व्याज पद्धतीनं देशाकरता झटती आहे? राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. हां, ह्याची संस्थापना कोणी केली हो? माहिती आहे नाव त्यांचं? डॉक्टर हेडगेवार. हे दत्त संप्रदायातले खूप मोठे सत्पुरुष श्रीपाद श्रीवल्लभ माहिती आहेत ना, यांचे जे वल्लभेश नावाचे शिष्य आहेत त्यांची कथा येणार आहे. तिथून दहावे आहेत, दहाव्या पिढीमध्ये जन्माला आलेले आहेत. म्हणून त्यांच्याकडे गुरुचरित्र वाचनाची पद्धती आहे. म्हणून दोन वर्षापूर्वी वाढदिवस असताना माननीय पंतप्रधान टेंबे स्वामींच्या दर्शनाला गरुडेश्वरी आले होते, ऐकलं पाहिलं असेल. स्वतः आपल्या मोहन भागवतांनी फोन करून सांगितलं वाढदिवसाला इकडे जा. मला सांगायचं बऱ्याच गोष्टी आहेत अशा.